Audio Jungle.
Mahavitaran Yermala कर्तव्यदक्ष अधिकारी, त्याहीपेक्षा कर्तव्यदक्ष कर्मचारी यांचा कारभार चव्हाट्यावर. यात्रेच्या पहिल्याच दिवशी एक तास यात्रा व गाव संपूर्णपणे अंधारात. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांची धाकटी बहीण येरमाळ्याची आई येडेश्वरीची चैत्र पौर्णिमेची यात्रेला सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी विजेच्या लपंडावाला सुरुवात झाली. यात्रेच्या पहिल्या दिवशी जवळजवळ एक तासभर पूर्ण यात्रा आणि येरमाळा गावामध्ये वीज पुरवठा खंडित झाल्याकारणाने जनजीवन विस्कळीत झाले. सर्वसामान्य नागरिक, यात्रेकरू, सर्व भक्तगण यांच्या खिशाला कातर लागण्याची दाट शक्यता वर्तवली जात होती. त्याच अनुषंगाने भक्त भाविकांचे मौल्यवान वस्तू जाण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. मात्र या सर्व गोष्टीकडे या महावितरण कर्मचारी व त्यांचे अधिकारी मात्र वेळोवेळी आपल्या कर्मचाऱ्यांची पाठराखण करत आहेत, असं मात्र चित्र दिसत आहे. सदरील गोष्टीचं कुठलंही गांभीर्य न घेता सरळ सरळ आपल्या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम वरिष्ठ अधिकारी करत आहेत. अनेक गंभीर घटना या सर्कलमध्ये घडून सुद्धा सदरील कुठल्याही अधिकाऱ्यावरती कारवाई झालेली आजपर्यंत आपल्याला दिसलेली नाही. त्यामुळं सर्वसामान्य जनतेला प्रश्न असा पडला असून की या कर्मचाऱ्यांना पाठीशी नेमकं घालणार आहे तरी कोण? अशी अदृश्य शक्ती कोण आहे जी कुठल्याही कर्मचाऱ्यावरती कधीही कुठलाही गंभीर गुन्हा घडल्यानंतर सुद्धा त्याचं कुठल्याही प्रकारे त्यांना दंडित केले जात नसून त्यांना उलट पाठीशी घालण्याचं काम केलं जातं. यावर सर्वसामान्य जनता व येरमाळा गावकऱ्यांचं पुरेपूर लक्ष असूनसुद्धा आज दयनीय अवस्था पाहायला मिळत आहे. नेमकं या सर्वांच्या पाठीमागं कोण अदृश्य शक्ती आहे याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आई येडेश्वरीची यात्रा भव्य आणि दिव्य स्वरूपात होत असून 15 ते 20 लाख भाविकांची गर्दी या ठिकाणी चुनखडी वेचण्यासाठी होत असते. 6 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यात येत असून अशाच जर पुरवठा खंडित होत राहिला तर मात्र भविष्यामध्ये व्यापारीसुद्धा यात्रेमध्ये येण्यासाठी विचार करू शकतात. नेमकं या सर्वांच्या पाठीमागं कोण हा प्रश्न उपस्थित आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।